जिल्हा रुग्णालयातील बाळंतीण महिलेसोबत तोंडओळखीचा गैरफायदा घेत अनोळखी महिलेनं बाळ सांभाळण्याचा बनाव करत बाळासह पोबारा केलाय. शनिवारी दुपारी घडलेल्या या धक्कादायक घटनेनं प्रशासन आणि पोलीसही चक्रावलेत. सुमन अब्दुल खान असे या महिलेचं नाव आहे. या मूळच्या मध्य प्रदेशच्या असून सटाणा तालुक्यामध्ये वास्तव्यास आहेत. 29 डिसेंबर रोजी Nashik च्या जिल्हा रुग्णालयामध्ये त्यांची प्रसूती झाली होती. त्यानंतर बाळ आणि आई दोघांना वेगवेगळ्या वॉर्डमध्ये शिफ्ट करण्यात आलं होतं. शनिवारी बाळाला आणि महिलेला डिस्चार्ज देण्यात आला, पण बाळाला मात्र दुसऱ्याच महिलेनं चोरून नेल्याची घटना घडली आहे. ही घटना CCTVमध्ये कैद झाली आहे. बाळ चोरी झाल्यामुळे बाळाच्या आईनं मात्र रुग्णालयातच टाहो फोडलाय. त्यामुळे आजूबाजूच्या लोकांची मनही हेलावल्याचं दिसून आलंय. रुग्णालयामध्ये असताना 5 दिवसामध्ये एका अनोळखी महिलेनं खान कुटुंबियांशी ओळख वाढवली. डिस्चार्ज देताना ती महिला वॉर्डमध्ये आली आणि खाली गाडीपर्यंत बाळाला घेऊन जाते असं सांगत तिनं बाळाला घेतलं. नंतर बाळाला घेऊन तिनं रुग्णालयातून थेट पळ काढला. आरोपी महिला ही बाळाला घेऊन जातानाचा CCTV समोर आलेला आहे. या प्रकरणी सरकारवाडा पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला असून महिलेचा पोलीस शोध घेत आहे.